अभिनेता हार्दिक जोशी छोट्या पडद्यावर राणा या पैलवानाची भूमिका साकारतोय. महाराष्ट्र केसरीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने हार्दिक खऱ्याखुऱ्या कुस्तीच्या आखाड्यात पोहोचला. आमचे प्रतिनिधी विजय साळवी यांनी हार्दिकशी बातचीत केली आणि कुस्तीच्या आखाड्यातल्या त्याच्या अनुभवांविषयी जाणून घेतलं.
महाराष्ट्रात एका पैलवानाची लोकप्रियता काय असते याचा अनुभव सध्या घेतोय तो हार्दिक जोशी. कदाचित हार्दिक जोशी हे नाव अख्ख्या महाराष्ट्राला कल्पना नाही. आज महाराष्ट्रात पैलवान राणा किंवा राणा पैलवान म्हणूनच तो जास्त प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्र केसरीच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्याचा अनुभव आला. हार्दिक, आज खऱ्या अर्थानं तुला भरून पावलं असेल की तुला आयुष्यात पैलवानाची भूमिका केली आणि करायला मिळाली आणि ती देखील तुझ्या आयुष्याच्या पहिल्या एका मोठ्या सिरियलमध्ये.
हो, नक्कीच. म्हणजे माझा हा अनुभव हा मला असं वाटलं की मी आता चंद्रावरती पोहोचलेलो आहे असं मला वाटलं आणि अ, अभिमान वाटला की मी जे काम करतोय ते पैलवानांना आवडते. म्हणजे की मी काही पैलवान नाहीये, पण मी काही माझ्या म्हणजे माझे जे वस्ताद आहेत ज्यांनी मला शिकवलं, म्हणजे अतुल पाटील टँगो, म्हणजे नक्की त्यांच्याकडनं जेव्हा मला दाद मिळते की नाही तू आज मस्त केलेस, आणि त्याचं आज जे काही प्रतीक होतं ते मला आज दिसलेलं आहे. आणि सगळ्यात म्हणजे मला ऑस्करपेक्षा मोठं म्हणजे आज मला जी गदा मिळाली आहे हे माझ्यासाठी खूप मोठं अवॉर्ड
त्या गदेसाठी आहे ना अख्खा महाराष्ट्राचा पैलवान रक्त आटवत असतो, घाम गाळत असतो आणि त्या पैलवानाची भूमिका तुला करायला मिळाली. खऱ्या अर्थानं मेहनत घ्यायला लागली आहे. मेहनत अभिनयात तर घ्यावीच लागते, पण मेहनत आम्हाला दिसते तू अंगासाठी पण मेहनत घेतलीस. किती मेहनत घ्यावी लागली एक सच्चा पैलवान पडद्यावर साकारायला?
आहे. <laughs> खूप मेहनत घ्यावी लागली. जसं इतर पैलवान करतात तशीच मेहनत मी घेतली. नक्कीच त्यांच्या एवढी तर नक्कीच नाही घेतली, पण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि बाकी ते प्रेक्षक ठरवू शकतात की मी पोहोचलो आहे की नाही. <laughs>
आणि मराठी चित्रपटसृष्टी किंवा मराठी मनोरंजन सृष्टीला अशी भूमिका नवीन नाही. अगदी मास्टर विनायकांनी पहिली ब्रह्मचारीमध्ये अशाच प्रकारची एक भूमिका साकारली होती आणि आता तू त्याच पद्धतीनं चाललेला दिसतोयस आपल्याला इथे. पण जेव्हा प्रत्यक्षातला पैलवान आणि पडद्यावरचा पैलवान यांच्यामध्ये तुला काही अंतर दिसलं का?
अ, नक्कीच नक्कीच, कारण की आपल्याला एक रिटेक असतो, त्यांना रिटेक नसतो. म्हणजे आपण ठीक आहे पडलो, चला नको परत असं करूया तसं करूया, पण त्यांच्या आयुष्यात ते नसतं आणि त्यांचं जगणं एक खूप खडतर आहे. म्हणजे हॅट्स ऑफ त्यांना आणि खरंच ही महाराष्ट्राची शान आहे असं मला वाटतं.
दुसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, ब्रह्मचारीमध्ये मास्टर विनायक हिरोईनपासून लांब राहतात, तू देखील थोडासा पळतोस, थोडासा जवळ जातोस. महाराष्ट्राच्या पैलवानकीत आज मी जेव्हा जेव्हा कव्हर करायला जातो, मी एंटरटेनमेंटचा प्रतिनिधी नाही, मी क्रीडा प्रतिनिधी आहे, पण कुस्तीच्या मैदानात महिला खूप कमी येतात, पण तुझ्या येण्यामुळे आज महिला खूप वाढल्या होत्या इथे.
<laughs> आता <laughs> म्हणजे असं की महिलांना ब्रह्मचारी, म्हणजे मी ब्रह्मचारी म्हणतो म्हणून मी हा शब्द वापरतोय की ब्रह्मचारी आवडतात असं मला वाटतं. नाही, हे माझ्यासाठी नक्कीच चांगलं आहे, कारण की मी जी भूमिका साकारतो ही खूप कठीण भूमिका आहे असं मला वाटतं, कारण की माझ्या भूमिकेला खूप शेड्स आहेत आणि त्यातली ही खूप कठीण आहे की एका मुलीला लाजणं, जे आपल्या आयुष्य आजकालच्या जनरेशनला नाही जमत की पण त्याचं ते म्हणजे आहे की नक्कीच त्यांना राणा हा तिला लाचताना आवडतोय.
हार्दिक जोशीचं नाव नाही, पण हार्दिक जोशीला राणा पैलवान जे नाव मिळालंय आणि तेच फीट बसलंय, याची खंत वाटते?
अजिबात नाही. म्हणजे माझ्या घरातले आता मला हार्दिक नाही हाक मारत, मला राणा म्हणूनच हाक मारतात. <laughs>
आणि मला वाटतं हेच नाव जास्ती अजरामर झालेलं तुलाही पाहायला आवडेल.
नक्कीच नक्कीच, राणा म्हणूनच ओळखा मला, हेच मी तुमच्या माध्यमातून सांगू शकतो.
धन्यवाद एबीपी माझाशी खास बातचीत केल्याबद्दल हार्दिक. तर हा होता हार्दिक जोशी, पण त्याचं नाव जे झालंय राणा पैलवान. महाराष्ट्र केसरी कोण जिंकणार माहिती नाही, विजय चौधरी जिंकणार, किरण भगत जिंकणार का आणखीन कोणीतरी जिंकणार, पण या तुझ्यात जीव रंगला सिरियलनं महाराष्ट्राला एक स्क्रीनवरचा पैलवान दिलाय, त्याचं नाव राणा पैलवान. कॅमेरा पर्सन विजय राऊतसह विजय साळवी, ABP MAJHA.